akashvanimumbai, Rashmi Patkar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. मराठी भाषेनं समाजातल्या शोषित वंचित वर्गासाठी सामाजिक मुक्तीचं द्वार उघडल्याचे प्रधानमंत्र्यांचे गौरवोद्गार. भाषा ही जोडणारी हवी, तोडणारी नाही, अशी संमेलनाध्यक्ष तारा भवाळकर यांची स्पष्टोक्ती. छत्रपती संभाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह मजकूर न हटवल्याबद्दल विकिपीडियाच्या चार संपादकांविरुद्ध सायबर विभागाकडून गुन्हा दाखल. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत विदर्भ आणि केरळनं पटकावलं अंतिम सामन्यात स्थान. मराठी भाषेनं समाजातल्या शोषित वंचित वर्गासाठी सामाजिक मुक्तीचं द्वार उघडलं, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत केलं. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. ज्ञानबा तुकारामांच्या मराठीला राजधानी दिल्ली मनापासून अभिवादन करते, असं ते म्हणाले.
भाषा ही जोडणारी.
यावेळी अनेक मराठी साहित्यिक, समाजसुधारक, मराठी साहित्य यांचा उल्लेख केला. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देता आला हे सौभाग्य असल्याचं ते म्हणाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघामुळे मराठी भाषा आणि परंपरेशी संबंध आला, त्यामुळे मराठी बोलण्याचा प्रयत्न, मराठीचे नवीन शब्द शिकण्याचा प्रयत्न आपण नेहमीच केला असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं.
मराठी एक संपूर्ण भाषा है, इसलिए मराठी में शूरता भी है, वीरता भी है. मराठी में सौंदर्य भी है, संवेदना भी है, समानता भी है, समरसता भी है. इसमें अध्यात्म के स्वर भी है और आधुनिकता की लहर भी है. मराठी में भक्ति भी है, शक्ति भी है और युक्ति भी है.
भाषा ही संस्कृतीची संवाहक आहे, त्या समाजनिर्माणात महत्त्वाची भूमिका बजावतात, असंही प्रधानमंत्री म्हणाले. शंभराव्या साहित्य संमेलनाच्या तयारीला आतापासून लागण्याचं आवाहन त्यांनी केलं. त्यात अधिकाधिक युवकांना सामावून घ्या, अधिकाधिक लोकांना मराठी शिकवण्यासाठी प्रयत्न करा, अशा सूचना त्यांनी केल्या. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिलं संमेलन दिल्लीत होतंय, ही अभिमानाची गोष्ट असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मराठी लोकभाषा झाल्यानं ती समृद्ध झाल्याचं त्यांनी सांगितलं. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल स्वागताध्यक्ष शरद पवार यांनी प्रधानमंत्र्यांचे आभार मानले.
संमेलनाला महिला अध्यक्ष मिळाल्याबद्दल पवार यांनी तारा भवाळकर आणि साहित्य महामंडळाचं अभिनंदन केलं. राजकारण्यांनी साहित्य संमेलनाच्या मंचावर येऊ नये असं मत त्यांनी व्यक्त केलं. यावरून दरवर्षी वाद होतो असं म्हणत त्यांनी विधिमंडळात आलेल्या विविध साहित्यिकांची उदाहरणं दिली आणि या विषयावरून वाद नको असं आवाहन केलं. संमेलनाध्यक्ष तारा भवाळकर यांनी छोटेखानी भाषणात भाषा ही जोडणारी हवी, तोडणारी नाही असं मत व्यक्त केलं.
भाषा ही जोडणारी गोष्ट असायला पाहिजे, तोडणारी नाही. पंतप्रधान महाशय, हे MAHARASHTRA चं प्रतीक म्हणून आपल्याला दिलेलं आहे की ही भाषा जोडणारी आहे. याच्यापेक्षा आत्ता मी जास्त बोलत नाही.
भाषा ही जैविक गोष्ट आहे, ती बोलली तर जिवंत राहते असं त्या म्हणाल्या. साहित्य संमेलनाची अध्यक्ष महिला झाली हा मुद्दा नसून गुणवत्ता हा मुद्दा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे यांनी प्रास्ताविक केलं आणि आयोजक संजय नहार यांनी संमेलनाच्या मागची भूमिका मांडली. काश्मीरमधली गायिका शमीमा अख्तर हिनं राज्यगीत आणि पसायदान म्हटलं. यानंतर माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली दुसरं उद्घाटन सत्र होईल. त्यात गेल्या संमेलनाचे अध्यक्ष रवींद्र शोभणे आणि या संमेलनाच्या अध्यक्ष तारा भवाळकर यांचं भाषण होईल. दिल्लीतल्या तालकटोरा क्रीडा संकुलात उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत तीन दिवस चालणाऱ्या या संमेलनात मान्यवरांच्या मुलाखती, बहुभाषिक कवी संमेलन, विविध विषयावर परिसंवाद आदी कार्यक्रम होणार आहेत. MAHARASHTRA राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेतल्या जाणाऱ्या इयत्ता दहावीच्या लेखी परीक्षेला आजपासून सुरुवात झाली. यंदा राज्यातल्या पाच हजार एकशे तीस मुख्य केंद्रांवर परीक्षा होत असून सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी निर्धारित वेळेनंतर दहा मिनिटं वेळ वाढवून देण्यात येणार असल्याचं मंडळानं कळवलं आहे. दरम्यान जालना जिल्ह्यातल्या बदनापूर शहरात दहावीचा मराठी विषयाचा पेपर फुटला नसल्याचं जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी स्पष्ट केलं. MAHARASHTRA शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पिंगुळी इथं तीन दिवसीय ठाकर लोककला महोत्सव आयोजित केला आहे. या महोत्सवाचं उद्घाटन उद्या सकाळी साडे अकरा वाजता सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, पालकमंत्री नितेश राणे आणि खासदार नारायण राणे यांच्या उपस्थितीत होणार आहे. या महोत्सवादरम्यान राधानृत्य, कळसूत्री बाहुल्या, चित्रकथी, पांगुळबैल, पोवाडा, पोतराज, तारवागीत आणि डोनागीत यांच्यासारख्या विविध ठाकर लोककला सादर केल्या जाणार आहेत. अशा प्रकारच्या लोककला महोत्सव शासनानं पहिल्यांदाच आयोजित केला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
वारसा कला साहित्य संस्कृतीचा जिच्यात दडलेला, पुन्हा माय मराठीचा गुण गौरव गगनी असा दुमदुमला.
अशी मधुर गोड विश्वात थोर तिचे रंग रूप देखणे.
अटके पार झेंडा रोविला अभिजात मराठीने.
अटके पार झेंडा रोविला अभिजात मराठीने.
अटके पार झेंडा रोविला अभिजात मराठीने. अटके पार झेंडा रोविला अभिजात मराठीने.
दिनांक एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी दरम्यान अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात सहभागी व्हा. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी, तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, MAHARASHTRA शासन.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्रपती संभाजी महाराजांविषयीचा आक्षेपार्ह मजकूर न काढल्याबद्दल MAHARASHTRA सायबर विभागानं विकिपीडियाच्या चार संपादकांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. विकिपीडियाचं संपादन करणाऱ्या कॅलिफोर्निया इथल्या विकिमीडिया फाउंडेशनला नोटीस पाठवून मजकूर काढून टाकण्याची विनंती सायबर विभागानं केली होती. नोटीस पाठवूनही हा मजकूर हटवलेला नाही. अशा प्रकारचा मजकूर माहितीच्या स्रोतावर झळकत राहिला तर राज्यात तणावाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. त्यामुळे गुन्हा दाखल केल्याची माहिती सायबर विभागानं दिली आहे. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत विदर्भ आणि केरळनं अंतिम सामन्यात स्थान मिळवलं आहे. नागपुरात झालेल्या उपांत्य सामन्यात विदर्भानं MUMBAI वर ऐंशी धावांनी विजय मिळवून अंतिम फेरी गाठली. विजयासाठी विदर्भानं दिलेल्या चारशे सहा धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना MUMBAI चा दुसरा डाव तीनशे पंचवीस धावांवर संपला. या डावात विदर्भातर्फे हर्ष दुबेने पाच गडी बाद केले. MUMBAI नं आपला दुसरा डाव कालच्या तीन बाद त्र्याऐंशी या धावसंख्येवरून पुढे सुरू केल्यानंतर शिवम दुबे, सूर्यकुमार यादव आणि आकाश आनंद हे फलंदाज झटपट बाद झाले. त्यानंतर शम्स मुलानी आणि शार्दुल ठाकूर यांनी शतकी भागीदारी करत MUMBAI चा डाव सावरण्याचा प्रयत्न केला. शार्दुल ठाकूर सहासष्ट तर शम्स मुलानी सेहेचाळीस धावा करून बाद झाला. पहिल्या डावात चोपन्न आणि दुसऱ्या डावात एकशे एकावन्न धावा करणारा विदर्भाचा यश राठोड सामन्यातला उत्कृष्ट खेळाडू ठरला. अहमदाबाद इथं गुजरात आणि केरळ यांच्यात झालेल्या उपांत्य सामन्यात आज गुजरातचा पहिला डाव चारशे पंचावन्न धावांवर संपला. त्यामुळे या धावात या डावात केरळला दोन धावांची नाममात्र पण महत्वाची आघाडी मिळाली. दुसऱ्या डावात केरळनं दिवसअखेर चार बाद एकशे चौदा धावा केल्या. आज सामन्याचा शेवटचा दिवस असल्यानं सामना अनिर्णित राहिला. मात्र पहिल्या डावातल्या आघाडीच्या जोरावर केरळनं अंतिम सामन्यात स्थान निश्चित केलं. पहिल्या डावात नाबाद एकशे सत्याहत्तर धावा करणारा केरळचा मोहम्मद अझरुद्दीन सामन्यातला उत्कृष्ट खेळाडू ठरला. विजेतेपदासाठीची अंतिम लढत येत्या सव्वीस तारखेला सुरू होईल.
महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा सामना MUMBAI इंडियन्ससोबत होणार आहे. चेन्नई इथं संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना सुरू होईल. या स्पर्धेत बंगळुरूनं याआधी झालेले आपले दोन्ही सामने जिंकले आहेत. MUMBAI नं दोनपैकी एक सामना जिंकला तर एका सामन्यात त्यांना पराभव पत्करावा लागला. हवामान. गेल्या चोवीस तासात मध्य MAHARASHTRAत आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हवा किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. उर्वरित राज्यात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात कमी किमान तापमान जळगाव इथे बारा अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. मराठी भाषेनं समाजातल्या शोषित वंचित वर्गासाठी सामाजिक मुक्तीचं द्वार उघडल्याचे प्रधानमंत्र्यांचे गौरवोद्गार. भाषा ही जोडणारी हवी, तोडणारी नाही, अशी संमेलनाध्यक्ष तारा भवाळकर यांची स्पष्टोक्ती. छत्रपती संभाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह मजकूर न हटवल्याबद्दल विकिपीडियाच्या चार संपादकांविरुद्ध सायबर विभागाकडून गुन्हा दाखल. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत विदर्भ आणि केरळनं पटकावलं अंतिम सामन्यात स्थान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.
विज्ञान मनोरंजन ज्ञान विज्ञान बातम्या मुलाखती भाषण हो जी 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 जी. ही वाणी असे जनतेची, जनहिताची, जनसौख्याची.